नमस्कार. लक्ष्मीच्या पावलांनीमध्ये आपल्याला आज पाहायला मिळणार आहे की दिनकर आणि संगीताने खूप मेहनत मोलमजुरी करून पैसे मिळवले होते आणि ते पैसे घेण्यासाठी त्यांचा नंबर येतो. मग दोघंही सही करतात आणि त्यांच्या वाटेची पैसे त्यांना आणि मिळतात. आणि मग ते पैसे मिळाल्यानंतर संगीता लगेचच म्हणते, आपण लागलीच जाऊन आपल्याला मानापानाचं जो सामान आणायचं आहे ते घेऊन येऊया आणि मग उद्याच्या कार्यक्रमाची तयारी करूया, असं म्हणत दोघंजणं लगेच दुकान गाठतात आणि चांदीची वाटी आणि साप नाग सगळं काही घेतात आणि मग घरी जातात. इकडे रात्र झाली तरीही चांदेकरला आता वाईट वाटत आहे की माझ्या रूममध्ये बघता बघता इतका पसारा आणि मी एवढं सगळं सहन तरी का करतोय. मला फार राग येतो ह्या मुलीचा, हिच्यासोबत मंगळागौर करायची, सगळं काही करायचं, त्याची चिडचिड होत असते, त्याला सहनच होत नसतं. आणि तो म्हणतो माझ्या रूममधला पसारा कधी आवरेल ही बाई, बघता बघता रात्र होत आली झोपायची वेळ. तेव्हा कला त्याला म्हणते, मनातले मनात मला काहीतरी म्हणतोयस ना तू. तेव्हा तो म्हणतो मी तुला कशाला काय म्हणेल, काही नाही म्हणालो मी. मग ती त्याच्याकडे म्हणते, अरे मी आवरते सगळं, होतच आलं आहे माझं, थोडंसंच राहिलं आहे. तेव्हा त्याची चिडचिड होत असते आणि तो म्हणतो लवकर आवर, नाहीतर नाहीतर काय, असं म्हणता म्हणता तो रूमची लाईटच बंद करतो आणि उचल हे इथून सगळं असं म्हणू लागतो. त्याची चिडचिड होत असते आणि कला चिडत असते की माझं थोडंसंच बाकी आहे, तू का बरं लाईट बंद केली आहे, म्हणून तीही त्याच्यावर रागवते आणि लगेच उठते, ती लाईट चालू करायला जाते. दोघांची तिथे झटपट सुरू होते आणि त्याच वेळेला कला मग त्याच्या अंगावरती धडपडते आणि मग दोघंजण एकमेकांकडे बघू लागतात. आता अद्वैतला काय वाटतंय हे त्याला सांगता येत नसतं, पण ती इतक्या जवळ असताना तो खूप घाबरतो, तिला ढकलतो आणि लगेचच मला कोणतरी बोलवतंय असं करत हॉलमध्ये पळ काढतो. आणि इकडे कला त्याला म्हणते, किती आगाऊ आहेस तू, मला धक्का देऊन गेलायस आणि लाईटही चालू केली नाही, माझं थोडंच काम बाकी आहे, हा असं काय करतो, असं म्हणत ती लगेच लाईट चालू करते आणि तिचं थोडं उरलेलं काम ती आपलं आपलं पूर्ण करू लागते. इकडे नैनाला तिची काळजी वाटू लागली आहे की किती दिवस हे असं वागायचं. तिच्या पोटाजवळ बांधलेली ओढणी ती काढते आणि फेकते कॉटवरती, म्हणते आता माझ्याच्याने होत नाही, मला सतत भीती वाटत असते की हे पडतंय की काय, हलतंय की काय, ह्या भीतीसोबत अजून तर 9 महिने काढायचे, हे कसं शक्य होणार, मला नाही वाटत मी असं काहीतरी एवढे दिवस करू शकेल, करावं तर लागेल आणि याच्यातनं मार्गही काहीतरी काढावाच लागेल, असा ती विचार करत बसलेली असते. तिचा संताप होत असतो. त्याच वेळेला तिथे राहुल येतो आणि राहुल तिच्याजवळ येऊन तिला विचारतो, काय करतेस तू? तेव्हा तिला काळजी वाटते. खरं तर ती टेन्शनमध्ये असते, त्यावेळेला तिला कोणाचा तरी आधार हवा होता, पण आता कोणाशीही मनमोकळेपणाने तिला बोलता येत नसतं. ती त्याला मिठी मारते आणि तो तिच्या पोटावरती हात ठेवून म्हणतो, आपला ज्युनियर किंवा ज्युनियर काय करत आहे, असं म्हणून पोटाला तो स्पर्श करतो. पोटाला स्पर्श केल्या केल्या ती लगेच त्याचा हात काढते आणि त्याला पुन्हा एकदा मिठी मारते. अरे देवा, आता हा माझ्या इतक्या जवळ असताना याच्यापासून कसं लपवू शकणार आहे मी, हा मला हजार प्रश्न करेल, आता मला नक्कीच काहीतरी करावंच लागेल, असा आता नैनाच्या डोक्यात विचार चालू आहे.
इकडे संगीताला फार दुखत असतं, ती दिवसभर राब राब राबली, तिचे पाय दुखताय, हात दुखताय, कंबर पण खूप ताटली आहे. मग काजल तिच्या पायांना मसाज करून देते आणि ती विचारत असते, काय गरज आहे तुम्हाला दोघांना इतकं काम करण्याची, दोन मुलींची लग्न झाली ना, आता काय टेन्शन तुम्हाला, मी तर लग्न करणारच नाही. तेव्हा दिनकर तिला म्हणतो, असं काही बोलू नको, अगं मी हिला म्हणतो तू घरी जाय, मी काम करतो. तेव्हा ती त्यांच्यावरती पण चिडते, जशी मी आता आईला रागवत आहे तसं मी तुम्हालाही रागवणार आहे, तुम्ही काही पहिलवान राहिलात का बैठकी मारायला आणि हे सगळं करायला, का केलं तुम्ही, करायचंच नाही ना, मी आहे ना तुमच्यासाठी इथे, मी तुम्हाला हवं ते सगळं पुरवेल, पण तुम्ही इथून पुढे एवढी कष्टाची कामं करायची नाही. आणि तिच्या बाबांनाही ती रागवत असते. मग संगीता म्हणते, आपल्या मिसळच्या धंद्यावरतीच आपलं घर चालू आहे आणि आता आपल्याला काहीतरी करून पुढचंही मार्ग काढावाच लागेल ना, बाबांना काम करावंच लागेल, त्यांना मदत म्हणून मी गेली होते. मग दोघंही पाय दुखतंय म्हणून तिथे शेकवत बसलेले असतात. आणि कला काय करत असेल, कलाचे दिवसभर खूप फोन येऊन गेले पण मी एकदाही फोन उचलला नाही असं संगीता सांगते. तेव्हा काजल चिडत असते, असं का करताय तुम्ही, असं नाही करायचं ना, फोनवर बोलून तर घ्यायचं ना. तितक्यात काजलच्याच फोनवरती फोन येतो. मग काजल विचारू लागते, काय गं ताई? मग कला म्हणते, मी दिवसभर आईला आणि बाबांना खूप वेळा फोन लावला पण त्यांनी एकदाही फोन उचलला नाही, ते कुठे होते दिवसभर? काजल सांगण्यासाठी बोलणारच असते, तितक्यातच संगीता तिच्या हातातनं फोन हिसकवते. अगं काय झालं आहे असं विचारू लागते. मग कला संगीता म्हणते, अगं तिला काय माहिती, मी सांगते तुला, मी दिवसभर घरातल्या कामात होते आणि मला ते फोनमधलं जास्त कळत नाही, मी काही पाहिलाच नाही, तुझा मिस कॉल आला होता का, मी कामात तर लक्षच दिलं नाही फोनकडे, अगं बोल काय म्हणतेस तू. मग ती म्हणते, अगं उद्याची तयारी करत होते मी, म्हणून मी दिवसभर व्यस्त होते. कलाला समजलं. कला म्हणते, आई माझी ना तू खणा नारळाने ओटी भरलीस तरी चालेल, माझ्यासाठी काहीही मानपान आणू नकोस आणि झेपणार नसेल तर तेही करू नकोस आणि जास्तचं काम काहीच करायचं नाही, मला अजिबात आवडणार नाही तुम्ही माझ्यासाठी काही केलेलं. आणि ह्या घरात सगळ्यांना माहिती आहे आपली घरातली परिस्थिती किती नाजूक आहे, त्यामुळे तुझ्यावर कोणीही रागवणारही नाही, राग भरणारही नाही. संगीता म्हणत असते, पण असं करून नाही चालणार ना. मग ती म्हणते, आई माझ्याकडे थोडेफार पैसे आहे, त्या पैशांनी मी वाटलं तर नाग आणि वाटी चांदीची घेऊन येते, ती तुला देते, मग तू ते आहेर म्हणून इकडे घेऊन ये. पण संगीता त्याला नकार देते, हे चुकीचं आहे, मी असं काही करणार नाही, मला झेपल जमेल तसं मी करण्याचा प्रयत्न करते, पण तू काळजी करू नको आणि तू माझी मदतही करू नको, असं म्हणत ती लगेच तिची टाळाटाळ करू लागते. कला तिला समजवत असते, आई माझं ऐक ना, मी सांगते ना तुला, अजिबात मानापानाची गरज नाही आणि नुसत्या मानापानात जीव तुमचा पणालाही लावू नका, स्वतःवरती संकट ओढवून घेऊ नका, असं ती म्हणत असते. पण संगीता म्हणते, आमची काळजी करू नका, आम्ही ठीक आहोत आणि काही करणार नाही, असं म्हणत फोन ठेवते. काजल मात्र हात जोडते, किती खोटं बोलताय ताईसोबत, ताईला तुम्ही सत्य कळू देत नाही आणि एवढे मानापानासाठी एवढे कष्ट करताय.
पुढे आपल्याला असं पाहायला मिळेल, दुसऱ्या दिवशी सगळी तयारी होते, सगळे पाहुणे येण्याची वेळही होते. हळूहळू एक एक करत पाहुणे येत असतात आणि कलाने छानपैकी सगळी तयारी करून डेकोरेशनचं सामान तिथे लावलेलं असतं. गुरुजी आलेले असतात. गुरुजी पूजेसाठी सगळी सामानाची यादीनुसार सामान मागत असतात. कला त्यांना सगळ्या वस्तू काढून दाखवत असते. हे हे सगळं काही मांडून ठेवलेलं असतं आणि तिथे मग सगळेजण बघत असतात काय काय छान छान तयारी केली आहे. इकडे सरोजच्या चेहऱ्यावरती तर 12च वाजलेले असतात. तिला अजिबात इंटरेस्ट नसतो, पण आबांसाठी तिला तिथे बसावं लागतं. आणि अजून काजल कशी आली नाही म्हणून इकडे सोहमलाही काळजी वाटत असती. अजूनही इतका वेळ झाला तरी आलेली नाही. इकडे धावपळ चालू असते कलाची, सामानाची, पूजेची तयारी करण्याची. मग गुरुजी तिला विचारतात, खरं सांगू का, हा फणी नागफणी जी आहे ना ती इतकी सुंदर आहे, ती बाजारात भेटत नाही, कुठून घेतलीस तुम्ही? तेव्हा ती म्हणते, गुरुजी हे सगळं मी घरी तयार केलेलं आहे. मग ती तिथल्या बायकाही कौतुक करतात, खरंच चांदेकरांची सून किती हुशार आणि मेहनती आहे. आजकालच्या मुलींना पूजेच्या सामानात काय लागतं तेही माहीत नाही, पण ह्या कलाने किती सुंदर नागफणी बनवली आहे. आणि मग नैना म्हणते, झालं नेहमीप्रमाणे ह्या कलाचा कौतुक सोहळा सुरू. हिला ना सगळ्यांसमोर मिरवायची भारी हौस बरं. आणि तिचं झालेलं कौतुक आता नैनाला सहन होत नसतं. रजनी कौतुकाने सांगते, आमची सून फारच हुशार आहे असं सांगत तिथे बायकाही कौतुक करू लागतात. आणि त्याच वेळेला नैना म्हणते, मी जरा रूममध्ये जाऊन बसते, मला नाही ते फार उकडल्यासारखं होतं, दमल्यासारखं वाटतंय. तितक्यात दुसरी बाई म्हणते, तुझं लग्न तर कलाच्या लग्नानंतर झालं, मग तुला दिवस कधी राहिले, तुझं पोट तर बऱ्यापैकी दिसतंय, असं कौतुकाने लोक बोलू लागतात. आणि बायकांनी मारलेले टोमणे हे नैनाच्याही लक्षात येतात आणि रोहिणीच्याही. रोहिणीचा संताप होत असतो. ती म्हणते, ह्या सगळ्या प्रश्न बायका आम्हाला विचारणार हे माहीतच होतं, पण इतक्या लवकर. मग ती त्या बायकांचं तोंड बंद करण्यासाठी म्हणते, हे प्लॅनिंग वायनिंग वगैरे करता करता असं होऊन जातं की मुलंच होत नाही, त्यापेक्षा माझ्या सुनेने घेतलेला निर्णय मला झटपट आवडला आहे. आणि का हो, तुमच्या सुनेने म्हणे 2 वर्षाची प्लॅनिंग केली होती, बघता बघता 5 वर्ष उलटली हो, तुमच्या सुनेला अजून काही नातवांनी तुम्हाला तोंड दाखवलेलं नाही. तेव्हा असं बोलत त्या एका बाईचं तोंड रोहिणी बंद करते आणि ती बाई मग तिच्याकडे वाकडं तोंड करून बसते. रोहिणीला मात्र संताप होत असतो, ह्या सगळ्या बायकांना काही कामधंदे आहे की नाही, येतात दुसऱ्यांच्या घरामध्ये डोकी घालवण्यासाठी. इकडे खरे फॅमिली आलेली पाहून सगळ्यांना आनंद होतो. कलालाही रजनी मॅडम सांगतात की तुझे आईवडील आले गं. मग ती मागे वळून पाहते, आईवडिलांना पाहून तिला फार आनंद होतो. इकडे सरोजच्या चेहऱ्यावरचा आनंद उडून जातो. आबा मात्र कौतुकाने त्यांना नमस्कार करतात, या या व्याही मंडळी असं म्हणत त्यांचं स्वागतही करत असतात. लगेचच कला धावत धावत त्यांच्याकडे जाऊ लागते. सरोज मोठी मोठी डोळे करून तिच्याकडे पाहते, पण ती बाजूबाजूने तिच्या आईवडिलांना भेटायला जाते आणि म्हणतात, काय गं तू खूप थकल्यासारखी दिसतेस, तुझी तब्येत बरी आहे ना? तेव्हा ती म्हणते, हो बरी आहे. काजल आलेली नाही पाहून सोहमला राग येतो, आजही आलीच नाही, बायकांच्या कार्यक्रमात माझं काही काम, असं तिने विचार केला असेल. मग ती म्हणते, आपला गुंड्या आला नाही का गाई? तेव्हा ती म्हणते, येतच आहे पाठीमागनं. मग पाठीमागे वळून कला पाहू लागते आणि संगीता व्याहीबाईंची भेट घेण्यासाठी पुढे निघून जाते. कला मग पुढे जाऊन तिच्या बहिणीला म्हणते, खरंच किती सुंदर दिसतेस तू. सोहमलाही तिला पाहिल्यानंतर डोळ्याची पापणी हलत नाही, असं एकटक तिच्याकडे पाहतच राहावंसं वाटत असतं. सोहम तिच्याकडे एकटक पाहत असतो. तिची खूपच घालमेल होत असते. तिला ह्या ड्रेसमध्ये कसं वावरावं तेच कळत नसतं. ती कला दिदीला म्हणते, आई दिदी बघ ना मी कशी दिसते, मला ना हा ड्रेस अजिबात आवडत नाही, खूप अडकल्यासारखं वाटते, पण मी चांगली दिसते ना. मग ती म्हणते, अगं खूप सुंदर दिसते, आई हिची घरी गेल्यावर दृष्ट काढ, असंही ती कौतुकाने सांगते. आणि मग तिला म्हणते चल बरं आतमध्ये. आणि मग सगळ्याजण आतमध्ये येत असताना सोहम मात्र अलगद अलगद मागणं तिच्याकडे तिला भेटायला जातो. मग ती म्हणते, काय रे बघ ना मी खूप विचित्र दिसते ना, मला अजिबात हे कपडे आवडत नाही, पण तुमच्या घरी कार्यक्रम असलं की असंच तयार होऊन यावं लागतं, म्हणून मला प्रॉब्लेम येतो, मला माझी टोपी नाही तर करमत पण नाही. तेव्हा तो हसतो आणि म्हणतो, जगातली एक नंबरची अशी तू मुलगी असेल जी सलवार कमीजवरती टोपी घालते आणि घालू शकते, असं म्हटल्यावर ती म्हणते, म्हणजे काय म्हणायचे तुला? तेव्हा तो म्हणतो, खरं सांगू का, तू खूप छान दिसते. मग तिला विश्वास बसत नसतो, तिला म्हणतो थांब मी तुला फोटो काढूनच दाखवतो. मग तिचा फोटो छान काढल्यानंतर तो तिला म्हणतो, हा बघ तुझा फोटो. ती तिच्या फोटोकडे एक टक निहाळत असते. तो म्हणतो, तुला विश्वास बसत नाही ना, तू खरंच ह्या ड्रेसमध्ये इतकी सुंदर दिसते, तुला सांगता येत नाही मला कसं सांगू, माझ्या हातात जर पेंटिंगचा ब्रश असता ना तुझं मी छानसं पेंटिंगच काढून तुला दाखवलं असतं, तू किती सुंदर दिसते. इकडे तिच्या आईला कला खुर्चीवर बसायला सांगते. खुर्चीवर बसवल्यानंतर ती लगेच तिच्या आईला म्हणते, काहीच करायचं नाही, इथे बसून राहायचं. आणि ती अंजूला हाक मारते, चहा पाणी सगळं आणते आणि तिला पाणी देऊन मग तिची चहाचा कपही देते आईला, वडिलांना, काजलला. मग अंजू निघून जाते. कला तिच्या तिच्या कामाला निघते. इकडे खरेबाई चहा पीत बसलेले असतात. रोहिणीच्या डोक्यात एक प्लॅन आला. ती तिचा अपमान करण्यासाठी तिच्या जवळ जाते आणि म्हणते, बघा ना इतके सगळे पाहुणे, तुमच्या मुलीची किती धावपळ होते, तुम्ही पण इथे आरामात चहा पीत बसला, एवढ्या वेळाने आलाय आणि तुम्ही तुमच्या मुलीला काहीच काम करू लागत नाही, एक काम करू लागता का तुमच्या मुलीची मदत म्हणून, हां तुम्हाला करायचं असेल तर. मग अंजूला हाक मारते. अंजूच्या हातातला चहा बशीचा कप ट्रे तिच्या हातात देते आणि सांगते, अंजू तू तुझ्या कामाला जा आणि खरेबाईला ती सगळ्या पाहुण्यांना चहा पाणीचा बंदोबस्त कर असं काम सांगते. मग ती म्हणते, हो चालेल, आता मुलीच्या घरी थोडंफार काम केल्याने काय फरक पडतोय, असं म्हणत ती बिचारी कामाला लागते. रोहिणी तिचा अपमान करते हे पाहून राहुललाही आनंद होतो आणि रोहिणी जाऊन आपापली जागेवर बसते. आणि इकडे संगीता सगळ्या पाहुण्यांना चहा पाणी वाटत फिरत असते. काजलला फार चीड येत असते, पण आता कलाताईच्या घरी कार्यक्रमात विघ्न नको म्हणून तीही चुपचाप राहते.
कलाचं पूजेच्या याच्यात गडबडीत लक्ष तिच्या आईकडे जातं. तिची आई तिथे सगळ्यांना चहा वाटताना तिला दिसते, तिचा संताप होतो. ती तिच्या आईकडे जाते, आईला म्हणते, आई तू हे काम का करतेस, इथे करायला आम्ही आहोत ना, तू बस ना गं इथे. तेव्हा तिची आई म्हणते, अगं काही नाही गं, आपलं घरचंच तर काम आहे ना, घरचं काम करण्यात कसली आली हरकत, मी थोडीशी मदतच करते ना तुला, असं म्हणत ती चहा वाटू लागते. आणि रोहिणी लगेच म्हणते, तुम्हाला करायचं नसेल तर करू नका, जा तुम्ही बसा, आमची काही हरकत नाही, तुम्ही केलंच पाहिजे इथे काम. तेव्हा संगीता म्हणते, आपल्या घरचं कार्य आहे म्हणून मी सगळ्या पाहुण्यांना चहा पाणी करण्यासाठी मदत करते, माझी काही अडचण नाही, असं म्हणत ती चहा पाणी वाटू लागते. आणि कलालाही ती खुणवते, जा तू तुझ्या पूजेची तयारी कर, मी इथे काम करत आहे, अजिबात काळजी करू नको. आणि मग कलाला तिच्या आईने सांगितल्यामुळे ती गप्प बसते आणि तिची तिची पूजेची तयारी करण्यासाठी येते. पुढे ती म्हणते की तू तुझी आवरून घेतेस का रजनी? मग कला म्हणते, एवढी पूजेची तयारी झाली की लगेच आवरायला जाते. इकडे रोहिणीला फोन येतो, पार्किंगचा प्रॉब्लेम झाला आहे. ती निघणार असते पार्किंगचा प्रॉब्लेम सोल्व करायला, तिला लगेच समोर दिनकरराव दिसतात, त्यांचाही अपमान करायला हवा ना. घाईघाईने त्यांच्याकडे जाते आणि त्यांना म्हणते, अहो तुम्हाला घरचे म्हणून एक काम सांगते, मी गेले असते पण आता माझ्या इथे पाहुण्यांमध्ये गडबड चालू आहे ना, एक काम करता का, बाहेर तुम्ही जाऊन पार्किंगमध्ये गाड्यांचा खूप प्रॉब्लेम झाला आहे, पार्किंग ॲडजस्ट करून देता का? असं म्हटल्यानंतर लगेचच कलाचे वडील हातातला चहाचा कप ठेवतात, बरं बरं जातो असं म्हणत ते लगेच उठतात आणि बाहेर पार्किंगच्या प्रॉब्लेम सॉल्व करायला जाते. आता वॉचमॅनसारखी कामं व्याहायला सांगताय ह्या गोष्टीचं तिला काही वाटत नसेल तरीही इकडे सरोज मात्र रागारागाने त्यांच्याकडे पाहत असते. ती कलाच्या जवळ जाते, कलाला म्हणते, इथे तू इतक्या लोकांमध्ये इतके वावरत आहे, तुला असं वाटत असेल तू एवढं सगळं केली म्हणजे चांदेकरांची सून बनशील, पण हे तुझं स्वप्न आहे हं, तू चांदेकरांची आदर्श सून वगैरे काही नाही, थोडेच दिवस राहशील इथे, जावंच लागेल. ती म्हणते, मी सून म्हणून नाही, मला पूजा करायचं काम खूप आवडतं, म्हणून मी माझ्या पूजेच्या इच्छाने धर्म हे सगळं मी करत आहे, आणि धार्मिक कार्य करणं म्हणजे शो ऑफ करणं असं काही नसतं ना, असं म्हणत तिने आता थेट सरोजला सवाल केला आहे आणि सरोजचं तोंड योग्य पद्धतीने बंद केलेलं असतं. आता आपल्याला पुढे पाहायला मिळेल की नेहमीप्रमाणे अद्वैत चिडचिड करतो, मला पूजेला बसायचं नाही, पाहुणे निघून गेलेले असतात आणि तो निघून जायला रूममध्ये निघतो तेव्हा त्याला थांबवून कलाही म्हणते, मलाही करायची नाही पूजा, दरवेळेला तू तुझ्या सोयीने मला बायको बनवतो, बाजूला करतो, मी काही पूजा करणार नाही असं आबांना सांगून कला तिथून निघून जाते. कला निघून गेल्यानंतर माघारी आबांना अटॅक येतो, त्यांची अवस्था खूपच खराब असते. ते पाहून आता अद्वैतला वाईट वाटतं. पुढे जे काय होईल ते पाहणं रंजक ठरणार. ते पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवनवीन video तुमच्यापर्यंत लवकरात लवकरच पोहोचतील. धन्यवाद.